नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात ॲज युजल स्वयंपाकानेच झालेली आहे. सकाळी सकाळी दूध वगैरे घेतलेले आहे, सॉरी चहा वगैरे घेतलेले आहे, इवाला दूध दिलेलं आहे आणि सकाळची जी सगळी कामं आहेत ती सगळी आटोपून इवाला स्कूलला सोडून आले मी. आणि आल्यानंतर बाकी जे उरलेल्या पोळ्या आहेत त्या बनवतीये. सकाळी फक्त इवासाठी जितक्या लागतील आणि इवाच्या डॅडींसाठी जितक्या पोळ्या लागतात तितक्या टाकल्या आणि उरलेलं पीठ वगैरे फ्रीजमध्ये भरून ठेवलं. आल्यानंतर माझ्यासाठी दोन टाकल्या आणि आता मी डाळ भात लावतीये, कारण इवा जेव्हा स्कूलमधून येते तेव्हा तिला काहीतरी तीन वाजेच्या दरम्यान जेवण लागतं. एक वेळा सकाळी ती ब्रेकफास्ट करून स्कूलला जाते आणि आल्यानंतर म्हणजे स्कूलमध्ये एकदा होतं तिचं लंच वगैरे, बट आल्यानंतर लागतं तिला एक वेळा. सो त्याच्यासाठी मी डाळ भातच टाकते, कारण सकाळी तिने पोळी खाल्लेली असते.
पाऊस येण्या
अगोदर जी गरमी येते ना, ढगाची गरमी म्हणतात, तर ती खूप आलेली आहे आणि खूप गरमी होत होती किचनमध्ये थांबून. दोन तीन पोळ्याच लाटल्या आणि तेवढं डाळ भात टाकलं तर खूप गरमी होऊ लागली. म्हणून इवाला बोलले की मी आता दमली आहे, थोडंसं फॅन लावतो. इवाचे इथे ड्रामे चालू होते. कुठली तरी एक काठी घेऊन आलेली ती, पाईप होता तो आणि त्याच्याने फॅन लावत होती. ॲक्च्युली आमच्याकडे रिमोट आहे, बट तिला नवीन काहीतरी करायचं होतं. एनिवे, त्यानंतर एक पार्सल आलं. पार्सल म्हणजे ते कर्टन मी मागवले होते काही दिवसापूर्वी meeshoवरून. सो खूप दिवसापासून माझं असं चालू होतं की व्हाईट कलरचे कर्टन्स मागवावेत, कारण आजकाल व्हिडिओमध्ये खूप जणांच्या घरी व्हाईट कलरचे कर्टन्स दिसत आहेत. सो मी विचार केला की आपणही ट्रान्सपरंट व्हाईट कलर आणि फॅन्सी असं काही आपण कर्टन्स घेत नाही.
ट्राय करूया.
शक्यतोवर आपण जाड कपड्याचे कर्टन्स घेतो. आणि इतके तर दिवस आमच्याकडे मरून कलरचे चालायचे माहेरी, सासरी, माझ्या पण घरी. त्यानंतर मी हे पिंक घेतले होते, ग्रीन आहेत. माझ्याकडे तीन चार कलरचे कर्टन्स आहेत वेगवेगळे आणि मी नेहमी ते चेंज करत असते. बट यावेळेस असं झालं की माझा जो सोफा आहे तो चेंज झालेला आहे वर्षभरापूर्वी. सो माझं असं होतं की त्या सोफ्याला मॅचिंग होतील असं काहीतरी ऑर्डर करूया. आणि त्यानंतर मी पिलोसुद्धा चेंज केलेले आहेत. या सोफ्याला ब्लू कलरचे पिलो आहेत, बट मला व्हाईट थोडंसं कॉन्ट्रास्ट म्हणजे काहीतरी पाहिजे होतं. सो मी व्हाईट कलरचे पिलो कवर आणले आणि त्यानंतर मला तसाच कर्टन पाहिजे होता. बट असं आहे की आता विंडोच्या विंडो जी आहे तिथून पलीकडे दिसतं, म्हणजे सोफ्यावर जेव्हा तुम्ही बसता बाहेरचे लोकं दिसतात. सो मी अगोदर किचनची जी डुअर आहे त्याच्यासाठी हे कर्टन मागवले. म्हटलं घरातल्या घरात दिसलं तरी चालतं, तर तेवढं असं काही जास्त दिसत नाही, बट थोडेफार प्रमाणात ट्रान्सपरंट आहेत. या कर्टन्सची सगळी इन्फॉर्मेशन, क्वालिटी कशी आहे, याची प्राईज, याची लिंक सगळी मी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे. जाऊन नक्की चेक करा. यूट्यूब चॅनलची लिंक माझ्या बायोमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर कर्टन्स हवे असतील तर Meeshoवर तुम्ही जा, ह्या लिंकवर जो ऑफर चालू आहेत. मला टू नाईंटी नाईन रुपीजला दोन कर्टन्स मिळालेले आहेत आणि हे जे कर्टन्स आहेत नाईन नाईन फीटचे आहेत. एनिवे, कर्टन्स वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर एक छान व्लॉग शूट केला यूट्यूबसाठी आणि म्हणजे हॉल शूट केला ॲक्च्युली.
त्यानंतर गॅलरीत जाऊन बसले. पाऊस काही येत नव्हता, गरमी खूप होत होती आणि त्यात लाईट गेली. आणि गॅलरीत जाऊन बघते तर काही तीन बर्ड्स काहीतरी चर्चा करत होते. मला कळत नव्हतं यांचं काय चालू आहे. मी फक्त एक दहा पंधरा मिनटं बघितलं, म्हटलं मी इथे बसू नये तरीसुद्धा यांची कायच मीटिंग ते उगी असंच बसले नव्हते हे मात्र नक्की आहे.
चालू असेल.
काहीतरी ते बोलत होते किंवा पावसाची वाट बघत असावेत किंवा त्यांचं असं असेल की पाणी वगैरे पाहिजे. मी पाणीसुद्धा ठेवलं होतं, बट ते खूप वेळ तसेच एकूण एकाकडे बघत होते, आवाज वगैरे करत होते. कदाचित काहीतरी इम्पॉर्टंट मीटिंग चालू असावी त्यांची.
त्यामुळे मी त्यांना काय
उठवलं वगैरे नाही. मी स्वतःच उठून घरी जाणार होते, म्हणजे मध्ये जाणार होते, पण मला असं वाटलं की मी जर उठले तर ते सुद्धा पळून जातील आणि मग त्यांची जी मीटिंग आहे ती <laughs> अर्ध्यावरच थांबेल. सो मी तिथेच थांबले आणि तिथेच बसून शांत पद्धतीने मी रेकॉर्ड केला तो मोमेंट.
त्यानंतर.
इवाचे डॅडी आले पाच सहाच्या दरम्यान आणि दोन दिवसापूर्वी असं झालं होतं की आमच्या एक दोन तीन कुंड्या फुटलेल्या आहेत. मागेच मी दाखवलं होतं, दोन कुंड्या फुटल्या त्या मला लागल्या. हे इवाच्या डॅडींना कळालं, त्याच्यामुळे त्यांनी खूप सारे कुंड्या घेऊन आल्या होत्या. ऑलरेडी आमच्या गॅलरीमध्ये इतके सारे आहेत फ्लावर म्हणजे झाडांसाठी जे प्लांटसाठी जे आहेत कुंड्या वेगवेगळ्या, तर ह्या दोन तुटल्यामुळे त्यांनी खूप सारे घेऊन आले. आता ते काय घेऊन आले, कसे घेऊन आले आणि त्याच्यावर आमचं खूप जास्त भांडण झालं, कारण ऑलरेडी आमची गॅलरी इतकी भरून आहे तरीसुद्धा त्यांनी दहा ते बारा कुंड्या घेऊन आलेत. सो ते काय वगैरे आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन. आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आवडला तर लाईक करा. भेटा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.